इथं पोचलेलो आहे आणि आम्ही आता रेडी झालेलो आहे स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी. का सर, काय म्हणत होतं तुम्ही अनिल सरांविषयी?
अनिल सर एकदम चांगली गाडी चालवतात, फक्त समोर रस्त्यावर कोणी नाही पाहिजे, मोकळा रस्ता पाहिजे.
<laughs> friend, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आउटिंगला जाण्याचा प्लॅन केलेला आहे. काही माझे मित्र आहेत आणि काही माझे कलिग पण आहेत. तर आम्ही सर्वजण panshetला जाण्याचा प्लॅन केला आहे. panshetमध्ये आम्ही एक रिसॉर्ट बुक केलेलं आहे आणि आत्ताच नुकताच पाऊस खूप चालू आहे आणि वातावरण पण खूप निसर्गमय झालेलं आहे. तर आम्ही दरवर्षी ह्या टायमामध्ये म्हणजे साधारण जून जुलैमध्ये तरी आम्ही जातोच जातो. जेव्हा पाऊस पडून होईल त्यावेळेस आम्ही जातो. तर आता वेटिंग करत आहे, मित्र मला पिकअप करत आहेत, पिकअप करायला येणार आहे, तर त्याचा वेटिंग करत आहे. आता ऑलमोस्ट माझी पॅकिंग तर झालेली आहे, सर्व काय घेतलेलं आहे. माझी बॅग वगैरे मी सगळं घेऊन ठेवलेलं आहे, जे काही लागणार आहेत त्या वस्तू. ऑलमोस्ट माझी बॅग वगैरे सगळं पॅक आहे, फक्त आता त्याची वेट करतोय तो कधी येईल.
सर बिर कशाला म्हणा.
फायनली अनिलनी आम्हाला पिकअप केलेलं आहे.
Yes, we are in cab.
हे आमचे विकास भाऊ, विकास भाऊ पण आलेले आहेत, मस्त एकदम सजून बिजून एकदम.
Yeah. हो. Yes, I am fine.
DMart shirt घ्यायचं.
okay, डीमार्टमधनं शर्ट घ्यायचं आहे त्यांना आता.
No, there's no need to buy anything.
Why?
Yes, how are you guys? Where are you exactly?
Actually आपण आत्ता आहोत हांडेवाडी रोडला. आता इथून आपल्याला फायनली अनिल सरनी मला गाडी चालवायला दिली आहे. अनिल सर म्हणत आहेत की आता गाडी तू चालव विशाल, तर आता मलाच गाडी चालवायला लागणार आहे. तसे अनिल सर आमचे परफेक्ट ड्रायव्हर आहेत, बट का हो विकास सर?
नाही, ट्रॅफिकमध्ये त्यांना जमत नाही गाडी चालवायला.
हां
बाकी सपाट रोड.
5,000 रुपये त्यांना.
हां विकास सर, काय म्हणत होता तुम्ही अनिल सरांविषयी?
अनिल सर एकदम चांगली गाडी चालवतात, फक्त समोर रस्त्यावर कोणी नाही पाहिजे, मोकळा रस्ता पाहिजे.
<laughs>
ए, माझी गाडी जर चांगली नीट चालवा.
हे बघा आमचे अनिल सर, तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की तो परफेक्ट आहे. अजून एक आमचा मेंबर आहे रितेश. रितेश आमचा सगळ्यात मोठा कार्यकर्ता आहे. ओके, चला तर मग आपण निघूया. अरे घेर.
गाडी व्यवस्थित चालवा.
Okay sir, okay
We do not have trust on you actually.
okay, चलो. तर इथं थांबलेलो आहे, आमची दुसरी गाडी येत आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण थांबलेलो आहे. त्या गाडीचा तो वेट करत आहोत. कधी येणार अनिल सर ते?
कमी.
कमी. दुसऱ्या गाडीचा वेट करत आहे, ते कधी येणार आहे? हाय गाईज, येतो ब्लॉग.
Vikas so गया अभी. Hello sir, hello Diana, hello sir. एक number
Let's have a photo together. Diana को ले लो.
ब्रेक घेतलेला आहे ऑस्करवाडी मिसळमध्ये. आता आलो आहे ऑस्करवाडी, काहीतरी स्नॅक्स वगैरे खावे सर्वजण म्हणतात. या ना विकास सर. तर आता ऑस्करवाडी मिसळमध्ये आलेलो आहे मस्तपैकी. कुठे आलो? खडकवासलामध्ये आलो आहे.
Yeah. We are here in Oscar Wadis now.
Okay.
So we are having some snacks and then we will leave.
Okay okay. तर मध्ये आलेलो आहे. एक मिसळ द्या आणि एक मटकी भेळ द्या. ऑस्करवाडीची मस्त मिसळ द्या, एकदम कडक अशी. हाय गाईज, ऑर्डर दिलेली आहे. एक मटकी भेळ आणि एक मिसळ. भाऊ, खूप मस्त निसर्ग आहे, इतकं छान आहे. या डोंगरावर असे धुकं पण आलेले आहेत. हे बघा, खूप छान, मस्त आहे, छान आहे इथला. हा डॅम आहे ना, हा मस्त डॅम आहे हा. हाय गाईज, आम्ही फायनली रिसॉर्टला पोचलेलो आहे. मस्त वातावरण आहे, सगळे गाणी वगैरे चालू आहेत इथं. सगळे बॅगा वगैरे काढल्यात आता. गाईज, आम्ही फायनली इथं पोचलेलो आहे.
अरे सब सोय किया है ना, हम लोग ऐसे थोड़ी है, हम STD लोग हैं.
एक नंबर मस्त ब्लॉग आहे तिथं, असे मस्त रूम आहे तिथं.
त्यांच्याकडे बघू काढा.
फायनली हा आमचा रूम आहे. इथं आमचे दोन दोन असे बेड आहेत, AC पण आहे, पंखा आहे अँड बऱ्यापैकी आहे, म्हणजे छान आहे असं. TV पण आहे इथं. आणि आमच्या रूमच्या बाहेरचं दृश्य तर ऑसम आहे, ऑसम आहे एकदम मस्तपैकी ऑसम आहे, मस्त दृश्य आहे. तर समोरच स्विमिंग पूल आहे, त्यामुळे काही वाईट वाटत नाही, मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय एकदम.
Hi friend, आम्ही आता इथं पोचलेलो आहे आणि आम्ही आता रेडी झालेलो आहे स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी. सर्वजण पण रेडी झालेले आहेत इथं.
बाद में म्यूजिक क्या करते हैं?
अरे रंग घोल दे, ऊपर से आ रहा है.
रितेश जिंकणार, रितेश रितेश जितेगा.
Ritesh is the winner.
Queen resort इथे आल्यानंतर इकडून असं जाऊन त्यांचा एंट्रन्स आहे असा आहे तो रिसॉर्ट. यांच्या वरच्या साईडला पण बरेच असे रिसॉर्ट आहेत इथं, खूप सारे रिसॉर्ट आहेत. पुण्यापासून साधारण 30-40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. कधी पण तुम्ही या रिसॉर्टवर या, कारण की ह्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे आणि ते स्पेशली सगळी केअर घेतात इथं. वाव, मस्त आहे इथं, एकदम छान वाटलं. हे बघा, अजून एक रिसॉर्ट आहे इथं, हा छान रिसॉर्ट आहे. बरेच रिसॉर्ट आहेत इथं panshetमध्ये, बरेच म्हणजे बरेच रिसॉर्ट आहेत. हे बघा, वाव, मस्त वाटतं एकदम, एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये, काय टेन्शन नाही, शुद्ध हवा, 100% ऑक्सिजन. हे बघा, वरती पण रिसॉर्ट आहे, एकदम डोंगराच्या एकदम वरती टोकाला हे अजून एक रिसॉर्ट आहे. वाव, मस्त रिसॉर्ट आहे ते पण.
एकदम मस्त छान, शहरापासून दूर एकदम भारी वाटतं, मस्त. त्याच्यावरती डोंगर पण आहे मस्त. इथं लहान मुलांना खेळणं, इथं बसण्यासाठी पण खूप छान आहे. स्पेशली ही जागा खूप छान आहे इथली आणि लहान मुलांना बसण्यासाठी देखील खूप छान आहे इथे. तर मस्त आहे असं खेळण्यासाठी प्ले रूम आहे इथं, म्युझिक सिस्टीम्स आहे सो स्विमिंग पूलच्या शेजारी. तर तुम्ही फॅमिली असाल, लहान लहान मुले असाल तर यांच्यासाठी खूप छान असा हा रिसॉर्ट आहे. लहान मुलं खेळत आहेत इथं मस्तपैकी. तर तुम्ही नक्की या इथं व्हिजिट करा.
Good morning.
Good morning sir. हे रिसॉर्टचे ओनर आहेत. ॲक्च्युली त्यांच्याकडनं काय माहिती घ्या. बोला ना sir.
Queens Farm is a nature resort आहे. रिलेटेड टू सम सगळं इथे नेचरमध्येच आम्ही ते खास बनवले का तर लोकांना आता ते सगळं मिस झालंय.
हां हां.
इथे काही ते मिळत नाही गोष्ट, आपलं जे काही सिटीमध्ये राहतो वगैरे, त्यामुळं तसं नेचरमध्येच ठेवायचा आमचा प्रयत्न आहे आणि ते आम्ही थोडंफार तसंच रन करायचा प्रयत्न करतोय. आणि मेन म्हणजे जेवण पण त्यामुळे तसंच ठेवलं आहे आम्ही की सगळं एकदम नॅचरल घरगुती जेवण की हां, त्या टाईपमध्ये वगैरे.
म्हणजे घरगुती जेवण सगळं चुलीवरचं वगैरे.
आणि बाकी ॲटमॉस्फिअर तर तुम्ही आता बघताच आहात, त्या सरांनी ऑलरेडी यूट्यूबमध्ये काही डन केलेले आहेत ह्याचं व्हिडिओज वगैरे.
नाही खरंच इथलं जे निसर्ग आहे खूप छान आहे आणि यांची सर्व्हिस पण खूप छान आहे. सर तुमचा ॲड्रेस वगैरे सांगा ना, म्हणजे नंबर वगैरे द्या त्यांना.
Queens Farm, Kadbe village, near Panshet.
Okay.
Phone number आहे 9822,
तरी मी स्क्रीनवर टाकलेच हा नंबर. तरी सांगा परत एकदा.
2 मिनटं, 9823844777.
ओके.
तुम्हाला काही बुकिंग करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे तर ह्या नंबरवर तुम्ही करू शकता.
ठीक आहे sir. Okay okay.
Thank you.
Thank you sir. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मला असंच सपोर्ट करा. Thank you very much. धन्यवाद.